आज आपण घरच्या घरी सोया मिल्क कसं बनवायचं याबद्दल माहिती घेणार आहोत. सोया मिल्क हे अत्यंत पौष्टिक, आरोग्यासाठी लाभदायक आहे. विशेषतः शाकाहारी लोकांसाठी हे उत्तम protein चं सोर्स आहे. इथे मी अर्धा किलो soyabean घेतलेले आहेत, स्वच्छ धुवायचे आहेत आणि कमीत कमी 8 ते 10 तास आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. भरपूर पाण्यामध्ये soyabean भिजत टाकणं गरजेचं आहे. 8 ते 10 तास भिजल्यामुळे soyabean छानपैकी फुलून येतात. आता सकाळी ह्याच्यातले जे पाणी आहे हे फेकून द्यायचं आहे, नवीन पाणी घ्यायचं आहे आणि जमलं तर याची सालं काढून टाकायची आहेत. सालं काढल्यामुळे soyabean चा जो उग्र वास आहे हा निघून जातो. हाताने चोळल्याने ह्याच्यातली सालं ही सहज निघून जातात. 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. बघा, soyabean छानपैकी भिजलं आहे, त्याला मोडसुद्धा आलेले आहेत. आता थोडेसे soyabean मिक्सर जारमध्ये घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. मी यासाठी अर्धा किलो soyabean घेतले होते. त्याचं soyabean चं दूध आणि soyabean टोफू हे दोन्ही बनवले होते. आता पाण्याचं प्रमाण कसं घ्याल? जर पाव किलो तुम्ही soyabean घेतले असेल तर या रेसिपीसाठी कमीत कमी 1.5 ते 2 लिटर इतकं पाणी तुम्हाला वापरायचं आहे. पाव किलो soyabean पासून 2.5 लिटर इतकं सोया मिल्क तयार होतं. त्यामुळे पाणी साधारणपणे 2 ते 2.5 लिटर नक्की घ्या. हे दूध पातळ असलं पाहिजे. आता आपण मिक्सरमधून जे ग्राइंड केलं होतं त्याला आपण वस्त्रगाळ करून घेणार आहोत. एखादा नॅपकिन किंवा सुती कापड असेल तर ठेवा आणि त्याच्यावरती याला वस्त्रगाळ करून घ्या, जेणेकरून त्याचा सगळा चोथा हा बाजूला निघून जाईल. हा जो चोथा आहे त्याच्यात परत आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, जेव्हा पण तुम्ही soyabean चं मिल्क करणार असाल त्या पाणी घालून त्याला पातळ करणं गरजेचं आहे. खूप जास्त घट्ट असेल तर ते खूपच जास्त घट्ट होईल आणि गरम करताना ते खाली करपून जाईल. त्यामुळे पाण्याचं प्रमाण हे व्यवस्थित असणं गरजेचं आहे. सतत तुम्हाला मी चमच्याने हलवून किंवा कसं ते सोयाचं टेक्स्चर असेल हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आता हा जो चोथा उरलेला आहे त्याला एका डब्यामध्ये भरून फ्रीझरमध्ये ठेवा. हा चोथासुद्धा आपण वापरू शकतो. soyabean ची प्रत्येक जी गोष्ट उरते ती आपण आपल्या वापरात आणू शकतो. चोथा एका एअरटाईट डब्यामध्ये भरा, फ्रीझरमध्ये ठेवा. जेव्हा पण तुम्ही चपात्या करणार असाल, भाकरी करणार असाल तेव्हा ह्याच्यातली एक वडी तुम्ही तुमच्या मिश्रणामध्ये घेऊ शकतात. साध्या कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही ह्याला टाकू शकतात. अप्रतिम चव येते जर तुम्ही भाजीमध्ये हे जे टाकलं तर. फ्रीझरमध्ये साधारणपणे 15 दिवस हे सहज टिकतं. आता जे soyabean चं आपण मिल्क तयार केलेलं आहे त्याला कमीत कमी 3 ते 4 वेळा आपल्याला गाळून घेणं गरजेचं आहे. समजा खूप जास्त घट्ट तुम्हाला वाटलं तर त्यामध्ये पाणी ॲड करा. खूप जास्त घट्ट हे सोया दूध आपल्याला नको आहे. त्याच्या पाण्याचं प्रमाण थोडंसं तुम्ही अंदाज घेत घेत टाका.
आता ह्याला 3 ते 4 वेळा गाळल्यानंतर, जसं मी आत्ताच सांगितलं, मी अर्धा किलो soyabean वापरले होते. ह्याच्यातल्या अर्ध्यासाठी मी टोफूसाठी ठेवून दिलं आणि अर्धं मी त्याचं दूध बनवलेलं आहे. दूध करण्यासाठी आता आपण त्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि ज्या पद्धतीने आपण नॉर्मल दूध उकळतो तसंच याला उकळून घ्यायचं आहे. उकळत असताना जो वरती फेस येतो हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. समजा soyabean जर तुम्हाला उग्र वाटत असेल तर आपण जेव्हा हे दूध थंड करणार आहोत त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही व्हॅनिला इसेन्स किंवा वेलची जायफळची पावडर टाकू शकतात. soyabean मिल्क तुम्ही चहामध्ये, कॉफीमध्ये किंवा मिल्कशेकमध्ये वापरू शकतात. साधारणपणे फ्रीजमध्ये 4 ते 5 दिवस हे सोया मिल्क सहज राहतं. फक्त हे जेव्हा उकळणार तेव्हा रूम टेम्परेचरला थंड करायचं आहे आणि मगच याला स्टोअर करायचं आहे. स्टोअर करताना काचेची बाटली किंवा स्टीलची बाटली असेल तर अतिशय चांगलं. प्लास्टिकच्या बाटलीमध्ये ह्याला स्टोअर करू नका. आता बघा, जसं नॉर्मल दूध उकळते तसंच मी ह्याला उकळून घेतलेलं आहे. छान उकळी आल्यानंतर रूम टेम्परेचरवरती थंड करायचं आहे आणि याला सर्व करायचं आहे. हवं असेल तर यामध्ये गुळाची पावडरसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि भरपूर शेअर करा.